स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
वाटेगावात पाच गव्यांची एंट्री, शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण. वाटेगाव तालुका वाळवा येथील वाळुसरा परिसरातील शेतामध्ये पाच गव्यांच्या कळपाचे दर्शन लोकांना झाले. शेतात गवे शिरल्याने लोकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. अगोदरच बिबट्यांच्या हरकती वाढल्या असतानाच गव्यांची एंट्री झाल्यामुळे वाळवा तालुक्यातला दक्षिण व पश्चिम भाग सध्या त्रस्त झाला आहे. याकडे प्रशासकीय अधिकारी व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे पाचुंबरी वाटेगाव डोंगर परिसरातून पाच गव्यांचा कळप वाटेगावच्या पूर्व भागात असणाऱ्या वाळुसरा सटवाई परिसरातील ऊस शेतातून बाहेर येत असताना लोकांच्या निदर्शनास आला. सध्या उन्हाळा असल्याने ऊस क्षेत्रामध्ये ऊसाला पाणी देण्यासाठी शेतकरी रात्री अपरात्री अवेळी शेतामध्ये जात असतो, परंतु पाच गव्यांचा कळप दिसल्याने लोकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. कासेगाव शेणेचा पश्चिम भाग व वाटेगावचा पूर्व भागामध्ये मोठी ऊस शेती असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.